पत्ता करतो गुल हो.
अशांना रस्त्यावर फिरू देता कामा नये, मिळेल तिथे फटके मारले पाहिजे आणि त्वरित सरकारने कारवाई केली पाहिजे अशी मागणी आम्ही काल केली आणि आजही करतो आहोत. केवळ शिवरायांचं आणि शंभूराजांचं नाव घेऊन मतं मागू नका, तर या महामानवांचा, महापुरुषांचा अवमान जो करत असेल त्याच्यावर त्वरित कारवाई करण्याची हिंमत सुद्धा सरकारने दाखवावी अशी आमची मागणी आहे.
विकिपीडियावर तो मजकूर पुन्हा एकदा आलेला आहे जो संभाजीराजांबद्दलचा होता आणि त्या जेम्स लेनच्या पुस्तकाचा संदर्भ.
आता जेम्स लेनना माहिती देणारे कोण होते आणि जेम्स लेन पुस्तक कोणाचा आधार घेऊन लिहिलं आहे? त्या पुस्तकाचा आज पुस्तक चुकीचा इतिहास RSS होती असं म्हणत नाही, RSSचे फॉलोअर होते, माझा हा मोठा आरोप आहे. त्यामुळे अशा प्रकारे महाराजांची विडंबना होईल, त्यांचं चारित्र्यांचं हनन होईल, अशा प्रकारचं लिहिणाऱ्यांना सुद्धा कारवाई करण्याची आवश्यकता आहे. राहिला विषय त्याचा, तर विकिपीडियाने जे जे काही लिहिलं आहे, सरकारचे हात बांधले आहेत का? त्वरित त्या प्रसारणावर बंदी आणून ती पोस्ट डिलीट करून त्याला फटके का मारत नाही, हा आमचा प्रश्न आहे. म्हणून सरकारने आता दयामाया न दाखवता जर शिवरायांचं नाव घेऊन स्वतःच्या मताची तोमडी भरायसाठी त्याचा वापर होत असेल तर थोडी तरी ठेवा आणि महाराजांचा अवमान करणाऱ्यावर कारवाई करा, ही आमची भूमिका आहे.
मुख्यमंत्र्यांनी राज्यमंत्र्यांना सूचना दिलेल्या आहे की जे सरकारी अधिकारी कॅबिनेटचा अजेंडा लीक करतात त्यांना सूचना द्या, नाहीतर कारवाई करू.
बरोबर आहे, मुख्यमंत्र्यांचं काय चुकलं नाही त्यात. कुठल्याही गोपनीयतेचा आपण शपथ घेतो त्यावेळेस खरं म्हणजे बाहेर जाऊ नये, पण आता काही चॅनलना तुमच्या ते पहिलेच माहिती पाहिजे हेडलाईन दाखवायसाठी, तुम्ही तुमचा सोर्स वापरता सगळे चॅनल आणि त्याला एखादी बळी पडतो कॅबिनेटचा मंत्री आणि तो बळी जातो. त्यामुळे आता त्याचे खरं म्हणजे प्रत्येक मुख्यमंत्री या सूचना देत असतात, परंतु आता त्यातले फितूर हा शब्द काही ठिकाणी वापरला आहे की मंत्रिमंडळात फितूर आहेत का? फितूर म्हणजे कोण? आता ते देवेंद्रजींच्या मंत्रिमंडळातील फितुरांचा शोध घेण्यासाठी जर त्यांना विरोधकांची आवश्यकता असेल तर आम्ही ते त्यांना देऊ की तुमचे फितूर कोण आहेत त्यांचे नावं देऊ, ते आम्हाला मागणी करतील तर. पण वेळात प्रश्न असा आहे की गोपनीयतेच्या नावाखाली काल जे काय आता आमच्याकडे बार डान्स बारच्या संदर्भात काही माहिती विचारली गेली, आम्हाला ती माहिती मीडियाकडून मिळाली की असं असं काहीतरी कॅबिनेट पुढे विषय येतो आहे आणि त्या कॅबिनेट पुढे विषयामध्ये अशा गोष्टी आहेत, त्यामुळे आम्ही आमची बाजू मांडत असतो. डान्स बारच्या संदर्भात काय नियम आणि अटी नव्या होत्या, सूट होती की मग त्याच्यामध्ये काय होतं, हे त्यामुळं ते लिकेज झाल्यामुळं मुख्यमंत्री आणि कॅबिनेटला ते साध्य करता आलं नाही.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री शिंदे साहेब असो आणि अजितदादा या तिघांच्याही नेतृत्वाखाली महाराष्ट्राचं सरकार म्हणून आमच्या PWD खात्याच्या माध्यमातून हा पुतळ्याचा उभारण्याचं काम आम्ही लोकांनी हाती घेतलेलं आहे. जो काही ती घटना घडली आणि त्यानंतरचा इथपर्यंत प्रवास, आता प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टीवर लक्ष घालून हा पुतळा पुढच्या वर्षानुवर्ष इथे दिमाखात उभा राहावा, ज्या पद्धतीने स्टॅच्यू ऑफ युनिटीचं आता कौतुक होत आहे, अन्य मोठ्या स्मारकांचं मग स्टॅच्यू ऑफ लिबर्टी असो, जगभरातले जेवढे काही स्मारकांचं ज्या पद्धतीने त्याचं कौतुक होतंय, येणाऱ्या काळामध्ये राजकोटमध्ये उभं असताना आमच्या ह्या शिवरायांच्या पुतळ्याचे पण त्याच पद्धतीने कौतुक होईल, त्या दृष्टिकोनातून आमचं महाराष्ट्राचं सरकार पावलं टाकतंय. आदरणीय सुतार साहेबांच्या नेतृत्वाखाली हा पुतळा उभारला जातोय. मला विश्वास आहे जो काय डाग आमच्या जिल्ह्यावर लागलेला आहे तो येणाऱ्या कालावधीमध्ये पुसला जाईल.
किती दिवसांच्या कालावधीमध्ये हा पुतळा पूर्ण होईल म्हणजे?
बघा, आमचा प्रयत्न आहे की 100 दिवसाचा आमचं टार्गेट आहे, पण त्याच बाजूला आम्ही ही काळजी घेतोय. त्या दिवशी मी आणि केसरकर साहेब आणि अजितदादांच्या एका बैठकीत होतो. आमच्या दोघांचाही आग्रह लोकप्रतिनिधी म्हणून एवढंच होतं की जे काय आपण उभं करतोय ते योग्य पद्धतीने आणि मजबूतीने उभं करावं, त्याची काळजी निश्चित पद्धतीने घेतली जाते. म्हणून लवकरच उभं राहील एवढंच तुम्हाला सांगू शकतो. दिवस सांगून त्याला उगाचच्या कामावर प्रेशर टाकणार नाही, पण लवकरच मजबूत एक पुतळा स्मारक उभं राहील एवढं विश्वासाने सांगतो.
येथे ज्या शिवजयंती आहे, शिवजयंती निमित्त काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी ट्विट केले, ते ट्विट वादग्रस्त ठरलं.
बघा, औरंग्याच्या पिल्लावळा करून अजून दुसरी काय अपेक्षा नाही. हे हिरवे साप आहेत जे औरंग्याच्या विचारावर आमच्या देशामध्ये राजकारण करतात आणि म्हणून त्यांना नेहमी आमच्या शिवरायांच्या द्वेषच दिसतं. आज शिवजयंतीच्या निमित्ताने तुम्ही स्वतःला एवढा मोठे देशाचे नेते समजतात, ज्या राजाचं कौतुक आणि मानणारा जगभरामध्ये एक मोठा वर्ग आहे, त्या राजाच्या जयंतीच्या निमित्ताने तुम्ही श्रद्धांजलीचा उल्लेख करता. राहुल गांधींनी देशाची जनतेची शिवप्रेमीची माफी मागितली पाहिजे, त्यांनी इथे शिवरायांच्या पुतळ्यासमोर येऊन नतमस्तक झालं पाहिजे, कारण आणि त्यांनी नाही केलं तर मग महाराष्ट्रामध्ये शिवप्रेमी त्याला किती वेळ इथे येऊन देतील त्यांना, या बाबतीमध्ये पुढचा काळ ठरवेल.
राजकोट किल्ल्यावर ह्या राज्य सरकार महायुतीच्या सरकारमध्ये 100 दिवसामध्ये एक प्लॅन तयार करण्यात आला. त्यामध्ये राजकोट किल्ल्यामध्ये जो मागचा प्रसंग घडला होता त्यामध्ये आता भव्य दिव्य शिवाजी महाराजांचा पुतळा इथे उभारण्यात यावा ही आमची सगळ्यांचीच मागणी होती आणि तो लवकरात लवकर व्हावा, दर्जेदार व्हावा, चांगल्या म्हणजे क्वालिटी म्हणतो त्या सगळ्या क्वालिटी चेक करून व्हावा, असं सगळं आमचं तेव्हापासूनचं जे काही म्हणणं होतं ते आता पायाभरणीचा कार्यक्रम, ह्या पायाभरणीच्या कार्यक्रमाला पालकमंत्री नितेश राणे येणार आहेत. विधिवत जी काही पूजा होईल त्यानंतर पायाभरणीला सुरुवात होईल आणि मला असं वाटतं महिन्याभरामध्ये आपण हा पुतळा इकडे उभारणार आहोत. सगळं काय त्या क्लिपिंगमध्ये आहे, कोण करणार आहे, कुठल्या क्वालिटीचं मटेरियल वापरलं जाणार आहे आणि सगळे डिटेल जे काय आहेत पुतळ्यासंबंधात ते सगळे आपल्याला त्या क्लिपिंगमध्ये आपल्याला दिसतील. मूर्तिकार कोण, कुठलं मटेरियल वगैरे सगळं. म्हणून एक भव्य दिव्य इकडे वास्तू उभी राहावी महाराजांची, एवढी आमच्या सगळे शिवप्रेमींची आमची सगळ्यांची इच्छा आहे. आणि अख्ख्या महाराष्ट्राला जो मागचा प्रसंग घडला तो डोक्यातून काढून टाकण्यासाठी एक चांगली आणि एक भव्यदिव्य वास्तू इथे आम्ही उभी करणार. आम्ही आणि महायुती सरकारचा जो काही मानस आहे की 100 दिवसाच्या आत, सरकारच्या 100 दिवसाच्या आत पुतळा इकडे उभारावा अशी सरकारची जी काही इच्छा आहे ती लवकर आपल्याला पूर्ण होताना दिसेल.
सर, मागच्या घटनेनंतर एक खबरदारी प्रशासनाने घेतलेली दिसत आहे, काय सांगा?
घ्यावीच लागेल. छत्रपती शिवाजी महाराज हा आमचा आस्थेचा विषय, आमचं दैवत आहे. मागचा जो प्रसंग घडला तो दुर्दैवीच होता, पण आता असली कसली चूक होता कामा नये. महाराष्ट्राचं सरकार भक्कमपणे या सगळ्या विषयाकडे बारकाईने लक्ष देऊन आहे, एकही चूक होता कामा नये. म्हणून जी क्लिपिंग मी तुम्हाला सांगतोय त्याचं आपण जर ते बघितलं तर आपल्या लक्षात येईल की कुठल्या दर्जाचं आपण मटेरियलपासून सगळ्या गोष्टींवर आपण लक्ष देऊन ही वास्तू उभी करतोय आणि आपल्याला साजेशीर असं, महाराजांना साजेशीर असं आपण इकडे एक वास्तू उभी करतोय. आणि म्हणून लक्ष जेवढं सरकारचं आहे तेवढं आमचं सगळ्यांचं आहे. परत असं कधी घडू नये याबद्दल आम्ही दक्षता घेतोय.
देशभर नाही देशाबाहेर सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाचा जय जयकार होत आहे. देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांनी घोषणा दिलेली जय शिवाजी जय भारत, आणि त्या अनुषंगानं महाराष्ट्र सरकारनं सर्व स्तरावर म्हणजे गाव वाड्या पाड्यांमध्ये सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी व्हावी आणि तरुणांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनाकडे बघून प्रेरणा मिळावी या उद्देशानं हे कार्यक्रम करण्याचे आयोजन करण्यास सांगितले आहे. आणि मला विश्वास आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचं जीवन बघताना सर्व तरुणांमध्ये स्फूर्ती येईल आणि भविष्यकालामध्ये सर्वांच्याच साठी कसं जगावं याचा आदर्श त्यांच्यामध्ये निर्माण होईल.
कॅमेरासमोर बोलणं मला आता योग्य वाटत नाही, पण एक फार मोठं डील झालेलं आहे.
नाही, पण राऊत साहेब, हे डील राजकीय आहे की आर्थिक आहे?
दोन्ही आहेत, हे दोन्ही आहेत. आणि मी खरोखर त्या संदर्भात या लढ्यात जे उतरलेले आहेत, मग सुप्रियाताई सुळे असतील, जितेंद्र आव्हाड असतील, अंजली दमानी असतील, त्यांच्याशी मी या विषयावर बोलेन आणि मग आपल्यापर्यंत येईल.
नाही, पण राऊत साहेब, धस असं म्हणाले की या सगळ्या प्रकरणात त्यांना ट्रॅप करायचा प्रयत्न झालाय.
कोणी केला ट्रॅप?
त्यांचं असं म्हणणं आहे की ते अर्धा ते पाऊण तास भेटले, पण बावनकुळेंनी सांगितलं की 4.5 तास भेट होती, त्यामुळे हा सगळा गोंधळ निर्माण होतो.
आपण असं आहे की मग बावनकुळे त्यांचे बॉस आहेत ना, ते म्हणतात देवेंद्र फडणवीस आणि बावनकुळे त्यांचे बॉस आहेत, मग त्यांच्या बॉसनीच त्यांना ट्रॅपमध्ये पकडलं का? मुळात इतकं मोठं प्रकरण सुरू असताना त्यांनी ह्या विषयावर कोणाला भेटण्यासाठी जावं हे पूर्णपणे निराधार आणि चुकीचं आहे.
रासायनिक खताच्या किमतीमध्ये प्रचंड वाढ झाली आहे. ज्या खताची शेतकऱ्यांना आवश्यकता असते अशी डीएपीचं खत, युरिया 10-26-26 ही खतं मिळत नाही. 10-26-26 तर गेल्या 4 महिन्यापासून त्याची एक रॅक सुद्धा आली नाही. आणि त्याच्यावर अजून दुसरी गोष्ट म्हणजे की याचं लिंकेज करण्यात येतं. एखादा युरिया घ्यायचा आहे तर त्याच्याबरोबर तुम्ही नॅनो युरिया घ्या, नॅनो डीएपी घ्या, सल्फर घ्या. ज्या खताची शेतकऱ्यांना आवश्यकता नाही असे खतं जबरदस्तीने विकल्या जात आहे, त्याचं लिंकिंग केल्या जात आहे, याच्याकडे सरकारचं लक्ष नाही. त्याच्यामुळे सरकारने अशा पद्धतीनं शेतकऱ्यांची लूट करू नये. खताच्या किमती स्वस्त केल्या पाहिजे, लिंकेज कमी केलं पाहिजे, ज्याची आवश्यकता आहे तेच खतं विकले पाहिजे. पण ज्या खताची आवश्यकता नाही ती खतं जबरदस्तीने दिल्या जातात. याच्यामुळे मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांची पिळवणूक होत आहे. या बाबतीत सरकारने लक्ष घातलं पाहिजे.
छत्रपती शिवाजी महाराजांचं एकमेव असलेलं शिवराज्याभिषेक मंदिर, शिवराजेश्वर मंदिर हे सिंधुदुर्ग किल्ल्यावर आहे. आणि अनेक म्हणजे संभाजी महाराजांपासून या ठिकाणी शिवजयंती त्यावेळी सुद्धा साजरी झाली होती आणि म्हणजे शाहू महाराज, संभाजीराजे आणि राजाराम महाराज. आणि ते मंदिर स्थापन केल्यानंतर आपण बघितलं असेल की मंदिरामध्ये दरवर्षी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील अनेक शिवप्रेमी आणि महाराष्ट्रातले शिवज्योत इथनं घेऊन जातात. आणि आम्ही पण दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा शिवजयंती उत्साहात आम्ही सिंधुदुर्ग किल्ल्यावर शिवराजेश्वर मंदिरावर करणार आहोत आणि आमचे सर्व शिवसैनिक आहेत ते पण त्यामध्ये सहभागी होणार आहेत आणि संपूर्ण महाराष्ट्रातील इथनं शिवज्योत घेऊन जाणाऱ्या सगळ्या शिवभक्तांना आमच्या मनापासून शिवजयंतीच्या शुभेच्छा.
राजकोट किल्ल्यावरचा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला, आज त्याची पुन्हा पायाभरणी या ठिकाणी होते, काय सांगाल?
खरं तर दुर्दैवाने गेल्या वेळी जो राजकोट किल्ल्यावर पुतळा बसवला होता त्याचं काम निकृष्ट झालं होतं, पहिल्यापासून लोक सांगत होते, त्यामुळे तो दुर्दैवाने तो पडला आणि आज पुन्हा एकदा त्या ठिकाणी नवीन शुभारंभ होतोय. ते शिवाजी महाराजांचे ते स्मारक आहे ते अत्यंत चांगलं व्हावं, मजबूत व्हावं आणि त्यासाठी बांधकाम विभागाने किंवा महाराष्ट्र शासनाने लक्ष द्यावे. त्यामध्ये गेल्या वेळीसारखा कुठलाही भ्रष्टाचार होऊ नये आणि त्यामध्ये आम्ही पण आमच्या पद्धतीने त्यांना सहकार्य मार्गदर्शन करणार आहोत आणि हे शिवाजी महाराजांचं स्मारक अत्यंत चांगलं व्हावं अशी आमची अपेक्षा आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ठाणे शहर जिल्ह्याचा जिल्हाध्यक्ष म्हणून सर्वप्रथम तर मी अभिजित पवार, हेमंत वाणी, सौ सीमा वाणी व त्यांच्याबरोबर आलेल्या असंख्य त्यांच्या कार्यकर्त्यांचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये हार्दिक असं स्वागत करतो. आणि अभिजित पवार असेल, हेमंत वाणी असेल, सौ सीमाताई वाणी असतील, यांचं मनापासून कौतुक मी यासाठी करतो की निवडणुकीच्या कठीण काळामध्ये त्यांनी डॉक्टर जितेंद्र आव्हाडांची साथ सोडली नाही. किंबहुना आमचे उमेदवार नजीब मुल्ला यांच्या विरोधात आव्हाड साहेबांचा त्यांनी प्रचार केला, आपल्याला नेत्याला निवडून आणलं आणि त्यानंतर त्यांची साथ सोडली. कार्यकर्त्यांच्या पाठीमागे खंजीर खुपसणारे डॉक्टर जितेंद्र आव्हाड आता तरी एकांतात नाद बंगल्याच्या दुसऱ्या मजल्यावर बसून आत्मचिंतन करतील. ज्या कार्यकर्त्यांनी त्यांच्यासाठी रक्ताचं पाणी केलं, आपल्या छातीचा कोट केला, येणारा प्रत्येक घाव, मला आठवत नाही की माझ्यावर तर अनेक केसेस आहेत, अशा कुठलीही केस नाही की ज्याच्यामध्ये अभि आणि हेमंत माझ्याबरोबर सह आरोपी नसतील. अशा असंख्य असंख्य केसेस अंगावर घेऊन मात्र आपला स्वार्थ साधून स्वतःतलं नाव त्या केसमधनं बाहेर काढणारा नेता मी अख्ख्या जगात बघितला नाही. नेता हा आपल्या कार्यकर्त्याला कुटुंबाप्रमाणे जपत असतो, पण असंख्य असंख्य त्यांचे विश्वासातील सहकारी ज्यावेळेला त्यांना सोडून जात आहेत, आता तरी एकांतामध्ये बसून ते आत्मचिंतन करतील. माझ्या त्यांना शुभेच्छाच आहेत. आम्ही सर्व कार्यकर्ते माननीय अजितदादा पवार साहेबांच्या नेतृत्वामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा प्रचार करणार आहोत, सकारात्मक विकासाचं राजकारण करणार आहोत. पण त्यांनी आरे केलं तर कार्य करायला आम्ही देखील मागे बघणार नाही. आम्ही आमचं काम करू, त्यांनी त्यांचं काम करावं.
पत्ता करतो गुल हो.